मोठी सून गरीब घरची, छोटी सून श्रीमंत घरची आणि सासूबाई ही अशी. मग मुलाने घेतला हा निर्णय. तर चला सुरू करूया. सागर ऑफिससाठी निघणार इतक्यातच त्याच्या आईने त्याला हाक मारली आणि म्हणाली, सागर, साहिलच्या लग्नाला आता फक्त दहा बारा दिवस उरलेत आणि तू अजूनही ऑफिसमधून सुट्टी घेतलेली नाही. अगं पण आई, अजून बराच वेळ आहे लग्नाला, चार पाच दिवस राहिले की घेईल सुट्टी. तसेही लग्नाची तयारी तर बऱ्यापैकी झालेली आहे. तू आणि नीलम स्वतः सगळ्या तयारी करत आहात, शिवाय बाबासुद्धा सगळ्या गोष्टीत जातीने लक्ष देत आहात. सागर म्हणाला. ते होईल रे, पण मला ना कुठल्याच गोष्टीत काहीच कमी ठेवायची नाही. सगळं काही परफेक्ट असायला हवं, म्हणून तू सुद्धा लवकर सुट्टी घे, आई म्हणाली. सागर नुसता मानेनेच हो म्हणाला आणि ऑफिसला जायला निघाला. इतक्यात नीलमने धावपळत त्याच्यासाठी जेवणाचा डब्बा आणून दिला. तिला पाहून सागर म्हणाला, अगं सावकाश, दिवसरात्र काम करते आहेस, थोडा आराम पण करत जा, नाहीतर उगाच आजारी पडशील. त्यात काय होय एवढं, आपल्या साहिल भाऊजीचं लग्न म्हटल्यावर एवढं तर करायलाच हवं ना, सगळं कसं एकदम छान व्हायला हवं, नीलम हसून म्हणाली. सागरने टिफिन घेतला आणि ऑफिसला निघाला. पण मनात मात्र विचार सुरूच होता, साहिलच्या लग्नासाठी सगळेजण किती एक्सायटेड आहेत, अगदी एकेका समारंभासाठी खूप मेहनत घेतली जात आहे. त्याला ते दिवस आठवले जेव्हा त्याने घरात त्याच्या आणि नीलमविषयी सांगितले होते. त्यावेळी घरातल्या सगळ्यांनी ह्या दोघांच्या लग्नाला कडाडून विरोध केला होता. अनेक दिवस घरच्यांना मनवून पाहिले, पण काहीच फायदा झाला नाही. शेवटी सागरने घरच्यांना निक्षून सांगितले की आमच्या लग्नाला नाही म्हटलं तर आम्ही कोर्टात जाऊन लग्न करून येऊ. तेव्हा कुठे नाईलाजाने सागरच्या घरच्यांनी दोघांचे साध्या पद्धतीने लग्न लावून दिले होते. नीलम या घरची सून तर झाली, पण तिला कधीच घरच्यांनी मनापासून स्वीकारले नाही. नीलम दिवसरात्र घरातील काम करायची. नीलम घरात आल्यापासून तिच्या सासूबाईंनी कामवाल्या मावशींना कायमची सुट्टी दिली होती. नीलम हसून सगळ्यांसाठी राबराब राबायची. दिवसभर सासूच्या मागे पुढे आई आई करून फिरायची. पण सासूबाई मात्र कधीच तिच्यावर खुश झाल्या नाहीत. तरीही आजवर कधीच नीलमने या बाबतीत सागरकडे तक्रार केली नव्हती. सासूबाई तर नेहमीच तिला सुनावत राहायच्या की तिच्या बापाने चांगला मुलगा पाहून ही धोंड त्याच्या गळ्यात बांधून दिली म्हणून. सागरला बऱ्याचदा आईच्या बोलण्याचा राग यायचा, पण नीलम त्याला शांत राहायला सांगायची. आपलं आणि सागरचं लग्न झालंय आणि दोघेही सोबत आहोत या एका गोष्टीवर नीलम खूप समाधानी होती. तिला खुश राहायला एवढं कारण पुरेसं होतं. सागरला आठवत होते की आई नेहमीच नीलमचा पाहुण्यांसमोर अपमान करते. हिने माझ्या मुलाला प्रेमात फसवले आणि या घरची सून झाली आहे हे तर तिच्या रोजच्या वापरातील वाक्य झालेलं. पण जेव्हा साहिलने त्याच्या आणि ईशाच्या प्रेमाप्रकरणाबद्दल घरी सांगितलं तेव्हा त्याच्या लग्नाला कुणीच विरोध केला नाही.
उलट आई बाबा स्वतःहून ईशाच्या घरी गेले आणि तिला लग्नाची मागणी घातली. साहिलचे लग्न त्याच्या आवडीच्या मुलीबरोबर होत आहे याचा सागरला खूप आनंद होता. पण आईबाबांच्या वागण्यातला फरक पाहून त्याला आश्चर्यसुद्धा होत होते. आई बाबा प्रेम विवाहाच्या विरोधात नाहीत तर मग त्यांनी अजूनपर्यंत नीलमला का स्वीकारले नाहीत हा प्रश्न त्याला राहून राहून सतावत होता. पण तो काहीही बोलला नाही. लग्नाला पाच सहा दिवस राहिले असतील तेव्हा त्याने ऑफिसमधून सुट्टी घेतली. घरी लग्नाची जय्यत तयारी सुरू होती. नीलम तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत राबत होती. सासूबाईच्या सूचनेचे प्रमाणे सगळं करायची. लग्नातील सगळेच समारंभ अगदीच धुमधडाक्यात झाले. लग्नसुद्धा थाटामाटात पार पडले. ईशा लहान सूनबाई म्हणून घरी आली. सासूबाईंनी तिचे स्वागत मोठे धुमधडाक्यात केले. तिने घरी आल्यावर सगळ्यांना नमस्कार केला आणि ती नीलमजवळ जाऊन तिला नमस्कार करणार इतक्यात सासूबाई म्हणाल्या, तिला नमस्कार करायची काही गरज नाही. एवढे काही मोठे काम केले नाही तिने आयुष्यात. हे ऐकून सगळेच नातेवाईक नीलमकडे उपहासाने पाहू लागले. नीलम तिथेच एका जागी अवघडून उभी होती. सागरला मात्र आता सहन झाले नाही. तो आईला म्हणाला, का आई, नीलमला का नाही करायचा नमस्कार? आणखी काय करणे अपेक्षित आहे तुला? सागर असे काही बोलेल असे त्याच्या आईला अजिबात वाटले नव्हते. नीलमने सागरला डोळ्यांनीच काही न बोलण्याची विनंती केली आणि तिची आर्जवी नजर पाहून सागर तेवढ्यापुरता गप्प बसला. पण सगळं काही आटोपल्यावर तो आईच्या खोलीत गेला आणि आईला म्हणाला, आई, नीलमने काय नाही केले गं आपल्या घरासाठी? दिवस रात्र न थकता काम करते. तुझा एकही शब्द खाली पडू देत नाही. कधीही कुठलीही तक्रार करत नाही. लग्नाच्या सगळ्या तयाऱ्या केल्या तिने, तरीही तू सतत सगळ्यांसमोर तिला घालून पाडून बोलत असतेस. असे का करतेस तू आई? अच्छा, बायकोने चांगलाच शिकवले तुला बोलायला. खाली मुंडी आणि पाताळ गुंडी कुठली. माझ्या विरोधात कान भरलेत माझ्या मुलाचे. सासूबाई फणकाराने बोलल्या. तिने मला काहीच सांगितलं नाही आई. इतक्या दिवसापासून मी स्वतःच बघतोय ना. आजही तू सगळ्या नातेवाईकांसमोर आणि नव्या नवरीसमोर तिला अशी वागणूक दिलीस. आज तू अशी वागली तर उद्या ईशासुद्धा तिला मान देणार नाही. सागर कळवळून बोलत होता. आणखी कोणता मान हवाय तिला अजून? सून करून घेतलं तेवढं पुरेसं नाही का तिला? सासूबाई म्हणाल्या. पण तू तिला कधीच या घराची सून म्हणून मनापासून स्वीकारला नाहीस. आज मला जाणून घ्यायचं याचं कारण. तू म्हणाली होतीस की तुला प्रेमविवाह मान्य नाही आणि मी आतापर्यंत समजत होतो की आम्ही प्रेमविवाह केला म्हणून तू तिला आजवर स्वीकारू शकली नाहीस. पण साहिलने सुद्धा प्रेमविवाह केलाय ना? तू तर त्याला अजिबात विरोध केला नाहीस. खुल्या मनाने स्वीकारले तू त्यांना. स्वतः जाऊन ईशाला लग्नाची मागणी घालून आलीस. मग आजवर नीलमला का नाही स्वीकारू शकलीस? सागरने शेवटी आईला कारण विचारलेच. नीलम आणि ईशाची बरोबरी होऊच शकत नाही. कुठे ईशा श्रीमंत बापाची एकुलती एक मुलगी आणि कुठे ती नीलम गरिबाघरची चार बहिणीपैकी एक. इतकं चांगलं लग्न करायची तिच्या बापाची लायकी तरी होती का? म्हणून फसवलं त्यांनी तुला. तू तर तिच्या नादी लागून चुकलास, पण साहिलने मात्र चांगल्या घरातील मुलगी पसंत केली म्हणून त्या दोघांची बरोबरी शक्य नाही.
आईचे बोलणे ऐकून सागर थक्क झाला. त्याला आजवर वाटत होते की आईला प्रेमविवाह मान्य नाही म्हणून आईने नीलमचा स्वीकार केलेला नाही, पण आज त्याला नव्याने कळले होते की आईच्या नाराजीमागचे कारण प्रेमविवाह नसून नीलमचे गरीब घरातील मुलगी असणे होते. आई असा विचार करते हे ऐकून सागरला धक्काच बसला. तो आईला म्हणाला, म्हणजे ज्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असते त्यांनी प्रेम करू नये का आई? आणि चांगला आणि वाईट हे यावरून कसं ठरेल? फक्त तिचे वडील श्रीमंत नाही या एका निष्कर्षावरून तिच्या सगळ्या चांगल्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावे का? आणि आपल्या घरी सगळं काही असताना आपण का या गोष्टीचा विचार करावा? कारण समाजात आपलं काहीतरी स्टेटस असतं आणि त्यानुसार नातेसंबंध जोडले तरच ते मान्य होतात. आणि प्रेम आणि चांगुलपणा त्याचं काहीच मोल नसतं का? ह्या सगळ्या गोष्टी फक्त बोलायला चांगल्या वाटतात, खऱ्या आयुष्यात नाही. सागरने आईला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण आई मात्र आपल्या विचारांवर ठाम होती आणि त्यावरून आई नीलमचा कधीच मनापासून स्वीकार करू शकणार नाही याची जाणीव सागरला झाली. नीलम नीलमला आईने का स्वीकारले नाही याचे खरे कारण जर नीलमला समजले तर तिला खूप वाईट वाटेल, म्हणून सागरने नीलमला हे कधीच सांगितले नाही. ईशा घरी आल्यापासून आई दिवसरात्र तिची स्तुती करायची. घरातील सगळी कामे नीलम करायची आणि सासूबाई पाहुण्यांसमोर सगळं क्रेडिट ईशाला द्यायच्या. घरात काही चांगलं झालं की ईशाचा पायगुण आहे असे म्हणायच्या आणि वाईट घडलं की नीलमचा पायगुण आहे असे म्हणायच्या. सासूबाईच्या या वागण्यामुळे आता ईशासुद्धा नीलमशी नीट बोलत नव्हती. आईचे नीलमबाबत असलेले मत कधीच बदलणार नाही हे ओळखून सागरने नीलमसोबत वेगळं राहण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःची बदली दुसऱ्या शहरात करून घेतली. त्यानंतर नीलम आणि सागर दोघेही दुसरीकडे राहायला गेले. नीलमच्या चांगुलपणाची जाणीव न झालेल्या सागरच्या आईला आधी नीलमच्या दूर जाण्याने काही फरक पडला नव्हता, पण नीलम गेल्यावर त्यांना तिची किंमत कळून चुकली होती. ईशासुद्धा आता घराच्या कामांमध्ये लक्ष द्यायची नाही. शेवटी घरकामासाठी आधी येणाऱ्या मावशींना पुन्हा बोलावले लागले, पण त्या कामांमध्ये मायेचा ओलावा अजिबात नव्हता. सुखदुःखात साथ देणाऱ्या नीलमची अवहेलना केल्याबद्दल आता सासूबाईंना मनापासून वाईट वाटत होते आणि त्यांनी तसे सागरजवळ कबूलसुद्धा केले. पण ही जाणीव व्हायला देखील खूप उशीर झाला होता, कारण तोपर्यंत नीलम दुसरीकडे राहायला निघून गेली होती. पण जेव्हा जेव्हा नीलम आणि सागर सुट्ट्यांमध्ये घरी यायचे तेव्हा तेव्हा सासूबाई नीलमचा लाड करायच्या. सासूबाईचा बदललेला स्वभाव पाहून नीलमला खूप आनंद झाला होता. सागर मात्र त्यांच्या वेगळं राहण्याच्या निर्णयावर समाधानी होता, कारण त्यामुळेच त्याच्या आईला नीलमची किंमत समजली होती. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.